बाई मम्मा आली होय. बरं झालं गय आली माझ्या लक्षातच नव्हता बाजार करायचा.
किती बार फोन लावला ग उचललास का?
अगं माझा फोनच स्विच ऑफ झाला होता कसं काय की त्याची चार्जिंग संपली होती लाईटच नाही.
फोन लावते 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 मी. तिकडं चाकरवाडीला महापुरा शिव महापुरा लावलेलं आहे.
हम्म.
तिकडं गेलती.
हम्म.
म्हणलं बाजार केलाय का?
हम्म.
फोन लावा होतं. फोन उचलायच्या मार्गावर नाहीस.
मग तूच आणला होय करून.
रोडला उतरले आणि म्हणलं माळ्याचा बाजार करावा.
हम्म. हम्म, बरं केलं बाय. बरं केलंस.
तुला नाही केलेला?
नाही म्हणलं आता कशाला करायचंय म्हणलं. जाऊ दे आता तू केलास तो केला काय आणि काय केलं काय.
अगं बाई त्यो माझ्यासाठी बाजार केलाय मी त्यो.
ठेव ठेवून आले ठेवून आले थांब.
दादू काय पोरगी रही? अगं बाई तुम्ही तुमचा केला असन मी माझ्यासाठी बाजार केलाय त्यो.
आम्ही कशाला केलाय बाजार आणि काय?
तुम्ही कुठं गेलतात? हिराणी घरीच होतात ना.
हो पण आम्ही नाहीत करीत ना बाजार. आम्ही कशाला करावं म्हणलं आता मी नाही फोन उचलला म्हणजे तू येचीनच बाजाराला. तू आली म्हणजे शिवच्या नादाने इथं येचीनच.
अगं बाई मग फोन उचलून तरी म्हणायचं ना मग जास्त कर मी आमच्या पुरताच केलाय पावशेर पावशेर सगळं आणले
बरं जाऊ दे त्यातलं पावशेर पावशेर राहू दे आणि तू आता जाताना ने ना दुसरा.
आता दिवस मावाळा ना. मला यायला आधीच तिकून यायला उशीर झाला.
जाऊ दे.
जी तिथून निघलो ते आम्ही येळंपस्तोर चढत आला चलत आलो.
हम्म.
गाड्या भेटाना वाहन भेटाना काय व्हायना म्हणून तुम्हाला गाडी लावून देताना म्हणून फोन करीत होते.
हां हां.
बाजार बी करताना म्हणलं पण तुमचा कोणचाच काही उपयोग नाही.
नाही आता जाऊ दे.
हा मग इथं उतरले आणि इथून मग बाजार केला आणि घरी आले.
हम्म, हम्म. बरं बरं.
आणते माझा बाजार आणि जाऊन दे मला रानात शेळ्या कोंबड्या बांधलेल्या आहेत.
नग. बाजार आता आम्हाला लागन देऊन तुला कसं देऊन जमन?
बघ ही दरबारी अशीच करते दादू. आपल्याला लागत नाही का रानात बाजार?
लागतो ना.
त्या तया तुला समजून सांग काही.
त्या तो बाजार दे की आमचा.
अरे मग मग आम्हाला आहे का इथं बाजार?
तुम्ही करा की मग.
मग तुमच्या
नग आता बाजार संपत आला ना आता कुठं करतो बाजार?
आमचा आयता केलेला घेते काय?
मग काय होतंय? राहू दे.
माझ्या नशिबाला लयच हलकट भेटले ते आणि तुझा बाप तिथं बसलेला होता.
जाता जाता दुसरा घेऊन जा. कुठं तिथं?
तिथं म्हणले आता तिथालचं कसं नाव सांगावं?
नंदन बिअर बार.
नंदन बियर बार वाटाला चाकरवाडीच्या.
हम्म. हम्म.
आणि मग म्हणलं हे बी फोन उचलला ते माणूस बी तिथं बसलेला आहे आपल्याला पोटाला लागत आहे माळव्याचा बाजार करून घ्यावा.
बरं जाऊ दे तुला दोन भेंड्या दोन भेंड्या दोन बटाटे दोन टमाटे काय काय आणलंस त्यातलं दोन दोन घेऊन जा.
तिथून हिथं आले तर तिथून.
दोघाला दोन दोन लागत आहे.
वासाला देते वासाला देते काय मला दोन दोन?
अगं तुम्ही दोघंच आहेत की दोघाला किती लागत आहे? दोन दोन.
टकुरं उठलं बाई चहा तरी कर मला.
हम्म बर. चहा आता साखरच नाही.
चल बरं दारे. तिच्यापाशी काहीच नाही नग आम्ही आमचं जातो.
बस ना वर थांब पाणी बर थांब.
नग नग तुझं पाणी बी नग.
बिना साखरेचं देते ना.
नग मला.
बर दोन दोन ना तुमचं ते दोन दोन ना.
नग आम्हाला सगळं तुलाच राहून दे. आमचं आमचं येणंच चुकीचं आहे इथं. चल आता.